आणि बातमी पुण्यात नाही, मावळ तालुक्यातल्या Indrayani नदीवरील पूल कोसळलेल्या दुर्घटनेत जखमी झालेल्या रुग्णांवरती Pavana hospital, Mymar hospital, Unique hospital आणि अथर्व हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेतून अनेक रुग्ण हे अजूनही सावरलेले नाहीयेत. या दुर्घटनेत जखमी झालेल्या रुग्णांकडनं त्यावेळेला नक्की काय घडलं होतं हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
पुण्याच्या मावळ तालुक्यातील कुंडमाळा या ठिकाणी घडलेल्या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत एकावन्न जण सुखरूप बचावले. त्यांच्यावरती मावळ तालुक्यातील Pavana hospital, Unique hospital, Mymar hospital आणि अथर्व ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. मी सध्या अथर्व ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये आहे. या ठिकाणी काही रुग्ण जे आहेत त्यांच्यावरती अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत. आपण या ठिकाणची परिस्थिती पाहिली तर पलीकडे विभाग आहे अतिदक्षता, तिथे काही पेशंट आहे आणि या ठिकाणी सुद्धा अ, काही पेशंट यांच्यावरती उपचार सुरू आहेत. माझ्यासोबत पेशंट योगेश आहेत. अ, काय सांगाल एकंदरीत, अ, काल किती वाजता ही दुर्घटना घडली होती आणि त्यावेळेस तुम्ही अ, पुलाच्या वरती होतात का खाली होता?
आम्ही ज्यावेळेस ही दुर्दैवी घटना घडली त्यावेळेस आम्ही पुलावरच होतो. जवळपास आम्ही अडीच ते तीन वाजले होते. अडीच तीन ते तीन वाजण्याच्या सुमारास आम्ही पुलावर गेलो होतो. आम्ही फिरण्यासाठी कुंडमाळा येथे गेलो. माझ्या मिसेसला मी फिरण्यासाठी आम्ही दोघंजण गेलो होतो. खूप गर्दी असल्यामुळं गाड्यांची अक्षरशः रांग लागली असल्यामुळे चारचाकी गाड्यांची आम्ही आमची गाडी मागेच लावली. आमची गाडी आम्ही मागेच लावली आणि सहाशे मीटरवरून आम्ही चालत निघालो की नक्की काय आहे तिथे. आम्ही कधी पहिल्यांदा गेलो न पहिले कधी गेलो नव्हतो तिथे. त्यानंतर जाऊन बघून येऊ असं म्हणून आम्ही गाडी एका ठिकाणी पार्क केली आणि आम्ही पुढे धबधब्याच्या दिशेने निघालो.
मला जाणवलं का पूल हलतोय वगैरे? कारण खूपच गर्दी होती पुलावरती आणि टू व्हीलर सुद्धा होत्या.
हो, मला जाणवलं होतं. पुलावर पुलावर खूप गर्दी होती. बऱ्याचशा टू व्हीलर होत्या पुलावर. लोकांची पाय पादचारी लोकांची पण गर्दी होती. मला अक्षरशः जाणवत होतं की तो पूल हलतोय आणि माझ्या मागे एक लेडीज होते, त्यांना पण जाणवत होतं की पूल हलतोय. पण आम्हाला एवढा वेळ नाही मिळाला की आम्ही पुढे जाऊ किंवा मागे जाऊ, जेणेकरून आमचा प्राण वाचवता येईल आम्हाला. आणि लोक पण जागा देत नव्हते, जे ते गडबड करत होते. त्या वजनामुळे, टू व्हीलरच्या वजनामुळे आणि पादचाऱ्यांच्या प्रचंड गर्दीमुळे जास्त वजन पडून जास्त लोड येऊन तो पूल अक्षरशः कोसळला.
तसं आपण पाहिले तर या ठिकाणी अतिदक्षता विभागामध्ये काही रुग्णांवरती उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती लवकरच बरी व्हावी हीच काही अपेक्षा. Suraj Kasbe, N D T V Marathi, Kundmala.